नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल मोठ्या प्रमाणामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासन व केंद्र शासन यांच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान पडलं. परंतु काही असे उर्वरित शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील हे अनुदानाचं वितरण पडलेलं नाही किंवा हे पैसे पडले नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आतापर्यंत कोणत्याही शेतकऱ्याला एकही रुपया न पडला त्याच्या मागचं नेमकं कारण काय आणि त्या शेतकऱ्यांना पैसे मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचे प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची पूर्णपणे माहिती मिळणार आणि व्हिडिओ जर अर्धवट पाहिला तर तुम्हाला याच्यामधली माहिती समजणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुसरं एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर जर नवीन असाल तर बाजूला काळ्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुमच्या समोर अशाच प्रकारच्या संपूर्ण योजनांची माहिती येत राहील. तर मित्रांनो, ativrasti anudan दोन हजार पंचवीस आता याच्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांचा विचार करायला गेला तर सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्ण अनुदानाचे पैसे पडलेले आहेत आणि जे काय उर्वरित शेतकरी आहेत तर त्यांचं मुख्य कारण काय, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या शेतकऱ्यांचा फार्मर I D card तयार नसणं, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं हे अनुदान अडकलेलं आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील हे अनुदानाचं वितरण झालेलं नाही. आणि दुसरं एक कारण महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तलाठी पंचनामा करत असताना तुमचे कागदपत्र मागवत असते त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडे कागदपत्र न दिल्यामुळे सुद्धा तुम्हाला हे अनुदानाचे पैसे मिळाले नसते. ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील व्हीकेचा नंबर आलेला नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करा. त्यांच्याकडे तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, तुमची सातबारा होल्डिंग ही संपूर्ण माहिती जे तलाठी मागतील त्यांच्याकडे तुम्हाला द्यायची आहे. आणि हे दिल्याच्या नंतर काही दहा ते पंधरा दिवसामध्ये ते तुम्हाला तुमचा व्हीके नंबर देतील आणि हा व्हीके नंबर दिल्याच्या नंतर जर तुमच्याकडे फार्मर I D असेल तर हे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि जर फार्मर I D नसेल तर तुम्ही त्या व्हीकेच्या माध्यमातून ई केवायसी करू शकता. ई केवायसीची साईट सध्या सुरू आहे, तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यावी, कारण की अशा कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे पैसे हे बँकेमध्येच पडून येतात, परंतु शेतकऱ्यांनी ही माहिती न दिल्यामुळे त्या शेतकऱ्यांना हे अनुदानाचे पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा व्हीके नंबर आलेला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन कागदपत्र देऊन तुम्हाला व्हीके नंबर हा घ्यायचा आहे. आणि एक तिसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे त्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नसणं. आता हा एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल यांच्या माध्यमातून जो काही निधी होतो येतो तर तो सर्व निधी हा डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जातो.
आता डीबीटीची प्रोसेस म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे जे काही शासनाच्या माध्यमातून पैसा येतो तर तो सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो, याला डीबीटी असं म्हणलं जातं. आणि अतिशय महत्त्वाची आणि चांगली प्रणाली आहे, कारण की याच्या माध्यमातून कोणताही शेतकरी हा अनुदानापासून वंचित राहत नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे इतर कोणत्याही व्यक्तीच्या नावावर जात नाहीत. त्याच्यामुळं ही डीबीटी अतिशय महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं त्यांच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे अडकले, परंतु मित्रांनो काळजी करू नका, तुम्ही तुमची बँकेमध्ये जाऊन ई kyc पूर्ण करून घ्या, अन्यथा पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या. आणि हे खातं काढल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि हे आधार लिंक झाल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचा पहिला व दुसरा टप्पा पडणार आहे. आणि त्याच्यानंतर उर्वरित जे काय अनुदान आहे तुमचं, अं, जे की पेरणीसाठी दिलेलं होतं ते सुद्धा अनुदान हे तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होत असतं. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंकमुळे पैसे अडकले तर ह्या सर्व शेतकऱ्यांनी पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या. हे खातं काढल्याच्या नंतर तुम्हाला सर्व पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो ही होती अतिशय महत्त्वाची माहिती, जे की अतिवृष्टी अनुदानामध्ये ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील एकही रुपया मिळाला नाही तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. याच्यामध्ये तुम्हाला काय अडचणी असतील, तुमचे काय प्रश्न असतील तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असला व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चला तर मित्रांनो भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.